Vishwa twenty four news, हर्पल आपके साथ.
नमस्कार, विश्व ट्वेंटी फोर न्यूजमध्ये आपले सर्वांचे सहर्ष स्वागत. नवदिशा सामाजिक संस्थेच्या वतीने क्रिकेट मैदानाचे शुभारंभ. कुंसावळी प्रतिनिधी नवनाथ शिंदे. नवदिशा सामाजिक संस्थेच्या वतीने कुंसावळी येथील सरकारी गायरानमध्ये गुढीपाडव्याच्या शुभ मुहूर्तावर क्रिकेट मैदानाच्या कामाला सुरुवात करण्यात आली. श्री शिवाजी राठोड किनी गावचे सरपंच व शिवाजी पवार यांच्या हस्ते कामाचे पूजन करण्यात आले. यावेळी संस्थेच्या वतीने अनिल शिंदे, सुनील नागटाळे, नरहरी वायकर, संतोष शिंदे उपस्थित होते व तसेच गावातील श्रीकांत कोकरे, पांडुरंग शिंदे, अलाउद्दीन मुल्ला, सुधाकर शिंदे, ज्ञानेश्वर शिंदे, किसन देडे, अनिल नागटाळे, उद्धव शिंदे, पांडुरंग काकडे, गोरख शिंदे, ओम शिंदे आणि गावातील तरुण मोठ्या संख्येने उपस्थित होते.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या विश्व ट्वेंटी फोर न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.